Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
त्यामध्ये प्रामुख्यानं गुलाल बापू आहेत, केरकटकर सर आहेत, चौरे साहेब आहेत, बाबा महाराज आहेत, जयकुमार आहेत, सगळ्यांची नावं घ्यायची म्हटलं माऊली आहेत, सगळे गजानन, सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आजची आमची जी बैठक आहे ती दोन कारणासाठी एक बैठक आम्ही आयोजित केलेली आहे. त्यातलं पहिलं कारण असं आहे की एस बी पाटील ही जी संस्था आपण इथं काढली, त्या संस्थेला दोन हजार आठला आपण सुरुवात केली आणि आज बघता बघता के जीपासून ते इंजिनिअरिंगपर्यंत जवळजवळ पाच ते सहा हजार विद्यार्थी ह्या कॅम्पसमध्ये शिक्षण घेत आहेत आणि अतिशय दर्जेदार शिक्षणाचा दर्जा आपण ठेवला म्हणून बऱ्याच मुलांना प्लेसमेंट झाली, बऱ्याच मुलांना नोकऱ्या मिळाल्या, बरीच मुलं मुली व्यवसायामध्ये पुढे आली आणि आपापल्या संसार प्रपंचामध्ये सुद्धा ह्या संस्थेचा हातभार लागलेला आहे. हे काही वेगळं सांगण्याची गरज आहे असं काही वाटत. आम्ही आज एक निर्णय घेतला ह्या संस्थेच्या वतीनं की धनगर समाजातील जे गरीब विद्यार्थी आहेत, म्हणजे पहिली ते पाचवीच्या वर्गापर्यंतचे, म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो, अशा ज्या गरीब मुलांना रेसिडेन्शियल म्हणजे निवासी शाळा ही विशेष करून एन टी समाजातल्या मुलांच्या करता आम्ही ह्या शैक्षणिक वर्षापासून करायचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये इंग्लिश मीडियमची ती शाळा आहे. त्यामुळे आम्ही आज सगळ्या आमच्या प्रमुख कार्यकर्त्यांना इथं बोलवलंय आणि मोठ्या संख्येनं सगळे प्रमुख कार्यकर्ते तालुक्यातले आलेले आहेत आणि आमची खूप तास दीड तास या विषयावरती चर्चा झाली आणि चर्चेअंती असं ठरलंय की पहिली ते पाचवीमध्ये इंग्लिश मीडियमचं निवासी ठिकाण आपण इथं उपलब्ध केलेलं आहे आणि त्यामुळं मोफत शंभर मुलांना आणि मुलींना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय एस बी पाटील संस्थेने घेतलेला आहे आणि यामध्ये प्रामुख्यानं एन टी समाजाच्याच मुलांच्या आणि मुलींच्या करता ही सवलत आम्ही या ठिकाणी दिली गेलेली आहे. याचा अर्थ इतर समाजातल्या गरीब मुलांना पण वेगवेगळ्या माध्यमातून आपण सवलत देतोय, वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनाही मदत करतोय. कुठलाही समाज जरी असला त्या समाजातला जो गरीब वर्ग आहे की ज्या मुलांना किंवा मुलींना शिक्षण घ्यायचंय पण परिस्थिती नाजूक आहे, घरचे लोक शिक्षणाचा खर्च उचलू शकत नाहीत, तर अशा पद्धतीने आपण ह्या इंदापूर तालुक्यामध्ये शिक्षणाचा एक जाळा आपण उभा केलेला आहे. इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं वीस हजार मुलांना आणि मुलींना आपण शिक्षण देतोय. श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटी बावड्यातली जी आहे तिथं महिला महाविद्यालय आणि सहा हायस्कूल्स आहेत, तिथं जवळजवळ आपण आठ हजार मुलांना आपण शिक्षण देतोय आणि एस बी पाटीलमध्ये पाच हजार मुलांना आपण शिक्षण देतोय. म्हणजे एकंदरीत जर चित्र बघितलं आपण तर इंदापूर तालुक्यामध्ये जवळजवळ पस्तीस ते छत्तीस हजार मुलं आणि मुली हे आपल्या प्रिमायसेसमध्ये शिक्षण घेत आहेत. या तालुक्यामध्ये विद्यार्थ्याची संख्या एक लाख दहा ते एक लाख पंधरा हजार आहे विद्यार्थ्याची संख्या. मग त्याच्यातला जवळजवळ एक तृतीयांश भाग हा आपल्या कॅम्पसमध्ये आपण त्यांना दर्जेदार शिक्षण आपण देतोय आणि कुठली त्याला डोनेशन नाही, कुठलं त्याला अवाजवी फी नाही आणि ह्या सगळ्या समाजाला सामावून घेण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. आता ही जी काही पहिली ते पाचवी पर्यंतची जी आपला हा उपक्रम आहे हा याच्यामध्ये इंग्रजी माध्यमातून धनगर समाजासाठी मुलांना मोफत निवासी शिक्षण, त्याचबरोबर इथं त्यांचा राहण्याचा खर्च, जेवणाचा खर्च, शिक्षणाचा खर्च हा सगळा खर्च संस्था करणार आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे एन टी समाजातल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना की शक्यतो आपल्या तालुक्यातली शंभर मुलं आणि मुली पहिली ते पाचवी पर्यंतच इंग्लिश मीडियम शिक्षणासाठी आपण ह्या संस्थेमध्ये दाखल करावेत. आत्ता माझ्याकडं पंधरा प्रवेश झालेले आहेत आणि हे सगळे पंधरा प्रवेश तालुक्यातलेच आहेत, पण बाहेरच्या तालुक्यातून पण मोठ्या प्रमाणात अर्ज यायला लागलेले आहेत. पण साधारणतः आपल्या तालुक्यामध्ये गरीब समाज आहे, त्यांच्या मुलामुलींच्या करता म्हणून आपण ही व्यवस्था केलेली आहे, तर त्याचा उपयोग करून घ्यावा हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. दुसरा महत्त्वाचा असं आहे की पहिली ते पाचवी पूर्ण झाल्यानंतर आम्ही दरवर्षी हे वाढवत वाढवत आम्ही बारावीपर्यंत जाणार आहोत आणि बारावीपर्यंत साधारणतः शंभर मुलांचा संपूर्ण खर्च हा संस्था करणार आहे. गुणात्मक शिक्षणाची वाढ, स्पर्धात्मक परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांना मदत करणं आणि मग भविष्यामध्ये जर बारावी झाल्यानंतर जर आम्हाला वाटलं ह्याच्यातल्या काही मुलांना मुलींना इंजिनिअरिंगला प्रवेश द्यायचा आहे, काहींना डिप्लोमाला प्रवेश द्यायचा आहे, काहींना डी फार्मसी बी फार्मसीला प्रवेश द्यायचा आहे, तर तशी पण व्यवस्था मला असं वाटतं ह्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही करू. आज शंभर मुलांना आणि मुलींच्या करता स्वतंत्र हॉस्टेलची व्यवस्था ही आपण आपल्या कॅम्पसमध्ये केलेली आहे. उत्तम जेवण, त्यानंतर क्रीडांगण चांगलं आहे, त्याचबरोबर सगळं एज्युकेशन लागणारं जे काही त्यांना पुस्तकं लागतील, क्वालिटी एज्युकेशन लागेल, चांगले शिक्षक लागतील, या सगळ्यांची व्यवस्था या कॅम्पसमध्ये आम्ही करणार आहोत. आणि मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये एक वेगळं उदाहरण आज आपल्या ह्या संस्थेच्या मार्फत दिलं जाईल आणि त्याचा उपयोग जास्तीत जास्त आमच्या सगळ्या ह्या समाज बांधवांनी घ्यावा हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. त्यामुळं आज आम्ही पत्रकारांना पण एवढंच सांगू इच्छितो की याची जास्तीत जास्त प्रचिती आणि प्रसिद्धी आपल्यामार्फत सुद्धा लोकांपर्यंत जावी आणि शक्यतो शेवटी कुणी असलं तरी आपल्या भागाचाच पहिला विचार करतं बाबासाहेब म्हणल्याप्रमाणे. त्यामुळं माझाही विचार हाच आहे की शक्यतो आपल्याच भागातल्या मुलांचा आणि मुलींचा समावेश याच्यामध्ये व्हावा. भविष्य काळामध्ये जर यातले स्पार्किंग मुलं आणि मुली जर पुढे आल्या तर अभ्यासिका सुरू करणं, उद्याच्या भविष्यामध्ये स्पर्धात्मक परीक्षेमध्ये त्यांना सामावून घेणं, त्यानंतरच्या पुढच्या काळामध्ये एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, महाराष्ट्र सरकारच्या काही नोकऱ्यांच्या विषय असतील, पोलीस भरती असेल, या सगळ्यामध्ये मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये आपण याचा उपयोग करून घेऊ शकतो. आज महाराष्ट्र सरकारने पंच्याऐंशी हजार जागेंची नोकर भरती काढलेली आहे. त्या पंच्याऐंशी हजार नोकर भरतीमध्ये पस्तीस हजार तर शिक्षकांचीच भरती आहे आणि वेगवेगळ्या खात्यांचे सगळे आकडे जर बघितले आपण तर त्या पद्धतीने आपल्याला याचा खूप चांगला उपयोग आपल्याला करून घेता येईल. आज इथून पुढचा इंदापूर तालुक्याचं जर भवितव्य घडवायचं असेल तर एका दुसऱ्या रस्त्याचं कामाचं टेंडर झालं म्हणजे भवितव्य घडणार नाही, ते महत्वाचंच आहे, रस्ताही महत्वाचा आहे, पण ह्या तालुक्याचं जर भवितव्य घडवायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि शिक्षण जर आपण चांगलं देऊ शकलो आणि चांगल्या संस्था शिक्षणामध्ये जर आपण उभा करू शकलो तर मला असं वाटतं ह्यातून समाज उभा करण्याचं काम आपण ह्या माध्यमातून करू शकतो. आणि म्हणून कैलासवासी भाऊंच्या माध्यमातून जे सुरू केलेला हा शिक्षणाचा जो प्रवास आहे, सामाजिक परिवर्तनाचा जो प्रवास आहे, तो आपण पुढं सर्वांच्या सहकार्यातून आपण या ठिकाणी आपण नेतोय. आणि म्हणून ह्या तालुक्यामध्ये कधी जाती जातीमध्ये कधी आपण भेद केले नाही, या तालुक्यामध्ये कधी समाजा समाजामध्ये आपण कधी तेढ निर्माण होऊ दिला नाही, या तालुक्यामध्ये कधी एकामेकाच्या समाजावरती कधी कुणी अन्याय होईल अशा पद्धतीचं आपण केलं नाही. कारण हे राजकीय संस्कार हे आपल्यावर घडलेले आहेत आणि मला असं वाटतं त्या माध्यमातून अशी पावलं आपण या ठिकाणी टाकतोय. ह्या दुसरा कुठलाही राजकीय हेतू आमचा नाही. जे करायचंय ते चांगलं करायचं, लोकांसाठी करायचं. आज विलास बापू म्हणल्याप्रमाणे ही गोष्ट खरी आहे, सात ते आठ हजार लोक आमच्या सगळ्या प्रिमायसेसमध्ये त्यांना आपण दोन हाताला काम दिलेलं आहे.
आज कल्पना करा, आठ हजार माणसं जर सर्व्हिसमध्ये असतील, हे काय लहान काम नाहीये. एका कुटुंबात पाच माणसं जर बघितली तर पन्नास हजार लोकांचा जीवन हे प्रत्यक्षपणे या माध्यमातून चालतंय. आता ही माणसं कामाला घेताना कधी जातपात आपण बघितली नाही, ही माणसं नोकरीला घेताना कधी आपण तोही विचार आपण कधी केला नाही. पण त्या त्या कॅटेगरीमध्ये जो जो गरजू माणूस आहे त्याचा तिथं विचार करून मला असं वाटतं आपण ही कामं या ठिकाणी केलेली आहेत. आणि शेवटी अजून एक मुद्दा सांगायचा आपल्याला की भारतीय जनता पक्ष हा कायमच अशा अल्पसंख्याक, ओबीसी, मागासलेला वर्ग कुठल्याही समाजातला असू द्या, प्रत्येक समाजामध्ये मागासलेला वर्ग आहे. असा कोणताच समाज नाही की ज्या समाजामध्ये मागासलेला वर्ग नाही. आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे, सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे, राजकीयदृष्ट्या मागासलेला आहे आणि त्या मागासलेल्या वर्गाला पुढे नेण्याचं काम एक सातत्यानं भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महामंडळ हे आता एक नव्यानं स्थापन करण्याचा निर्णय देवेंद्रजी फडणवीस यांनी मागच्याच बजेटच्या अधिवेशनामध्ये मांडला होता. नगरला त्याचं मुख्य कार्यालय होणार आहे आणि दहा हजार कोटी रुपयाचा निधी त्या महामंडळाला द्यायचा निर्णय झालेला आहे. पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये ते काम सुरू होणार आहे. नगरला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव दिलं, मी सरकारचं अभिनंदन करतो. बारामतीला शासकीय मेडिकल कॉलेज झालं, त्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव दिलं, मी सरकारचं त्या ठिकाणी स्वागत करतो. शेवटी ह्या समाजामध्ये आता पुणे विद्यापीठाला सुद्धा सावित्रीबाई फुलेंचं नाव दिलं, कारण स्त्री शिक्षणाचा पहिला नारा त्यांनी सुरू केला. म्हणजे असं नाही की कोल्हापूरच्या विद्यापीठाला शिवाजी विद्यापीठाचं नाव दिलं, सोलापूरच्या विद्यापीठाला अहिल्या होळकरांचं नाव दिलं. मी सांगण्याचा उद्देश असा आहे की जे जे समाज सुधारक या समाजामध्ये होऊन गेले, ज्यांना आपण युगपुरुष म्हणून मानतो, अशांचा मान सन्मान ठेवणं आणि त्यांची नावं देणं च्या पाठीमागचं कारण असं आहे की त्यांचं कार्य नव्या पिढीसमोर उभं राहावं, त्यांनी केलेलं कर्तृत्व ते नव्या पिढीसमोर एक आदर्श असावा. या भूमिकेतून मला असं वाटतं आपल्या सरकारचा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे. त्यामुळे अधिक वेळ न घेता आज इथं ही पत्रकार परिषद पण आम्ही बोलवली, ह्याच कारणासाठी बोलवली. आणि म्हणून याबद्दल जर काही कोणाच्या मनात काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता आणि त्यानंतर मग आपली बैठक संपेल. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.